नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे रवा आप्पे आणि सोबतच शेंगदाण्याची चटणी. सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हे रवा आप्पे आणि चटणी बनवून तयार होते. हे आप्पे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तसेच मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. हे आप्पे पौष्टिक तर आहेच, पण खायला सुद्धा खूप छान मस्त चविष्ट असे बनवून तयार होतात. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता आप्प्यांना जाळी किती छान आलेली आहे. तसेच आप्पे आतून खूप छान मस्त सॉफ्ट असे बनवून तयार होतात आणि वरून मस्त कुरकुरीत बनवून तयार होतात. आप्प्यांना रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे आणि हे आप्पे मस्त छान टम्म असे फुगून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच माझे येणारे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. आप्पे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये एक वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हा रवा आपल्याला दह्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बारीक रवा घरामध्ये उपलब्ध नसेल तर जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी आप्पे बनवण्यासाठी वापरू शकता. अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी रव्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी रवा अजूनही थोडासा कोरडाच वाटत असल्यामुळे मी आणखी यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला हा रवा परत पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. रव्यामध्ये आपल्याला गाठी वगैरे ठेवायच्या नाही आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आप्प्याचं मी छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी दही आणि एक वाटी पाणी अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पातेल्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा रवा दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण मस्त चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. अगदी झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाईमध्ये ही चटणी अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होते. या पद्धतीने बनवलेली चटणी चवीला सुद्धा खूप छान लागते. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी अर्धी वाटी एवढे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याच्या वरची साल तुम्ही काढून घेऊ शकता, पण या ठिकाणी बघा मी सालीसकटच शेंगदाणे वापरलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घ्यायचं आहे आपल्याला. दोन छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
त्यानंतर यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा एवढी साखर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. साखर टाकल्यामुळे सुद्धा खूप छान अशी चव आपल्या चटणीला येते. पोहे खाण्याचे चार चमचे एवढं दही घेतलेलं आहे. दह्याऐवजी एक चमचा लिंबाचा रस टाकला तरी चालेल. चला तर आता आपण यामध्ये अजिबात पाणी न टाकता सुरुवातीला हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. तर सुरुवातीला पाणी न टाकता चटणीचं हे वाटण मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता या चटणीमध्ये आपल्याला आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान ही चटणी परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी साधारण पाऊण वाटी एवढं पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत ही चटणी छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता छान आपली चटणी अगदी बारीक अशी वाटून तयार झालेली आहे. आपण एखाद्या वाटीमध्ये ही चटणी काढून घेऊयात. तर या ठिकाणी बघा मस्त छान दाटसर अशी ही शेंगदाण्याची चटणी मी बनवून तयार करून घेतलेली आहे. चला तर आता आपण या चटणीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊया. फोडणीसाठी या ठिकाणी मी अंदाजे पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं तेल एका पळीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तडका पॅन असेल तर तडका पॅनमध्येच ही फोडणी बनवून घ्या. आता या ठिकाणी बघा तेल छान मस्त कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर या तेलामध्ये एक चमचा एवढी मोहरी मी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक लाल सुकी मिरची मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घेऊ शकता. आता मस्त छान ही कडकडीत अशी फोडणी आपण चटणीवरती टाकून घेऊया आणि फोडणी आपल्याला चटणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त छान अगदी झटपट अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. खूप छान मस्त चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार होते. चटपटीत तसेच मस्त छान पौष्टिक अशी ही चटणी आहे आणि ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार केलेली आहे. चला तर मग सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट अशी बनवून तयार होणारी ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून बघा. चटणी बनेपर्यंत या ठिकाणी बघा रवासुद्धा छान असा मुरलेला आहे. पंधरा मिनिटामध्ये हा रवा छान असा मुरला जातो किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटसुद्धा हा रवा मुरत ठेवू शकता. तर या ठिकाणी बघा पंधरा मिनिटामध्येच रवा छान असा मुरलेला आहे आणि थोडासा घट्टसुद्धा झालेला आहे. चला तर आता आपण परत याला एकदा छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो, एक हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि सगळ्या भाज्या या रव्याच्या बॅटरमध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आप्पे अजून जास्त पौष्टिक बनण्यासाठी तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, किसून घेतलेला गाजर आणि किसून घेतलेला बीटसुद्धा टाकून घेऊ शकता. यामुळे हे आप्पे खूप जास्त मस्त छान असे पौष्टिक बनून तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता घेतलेल्या सगळ्या भाज्या मी या रव्यामध्ये छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत.
आता या बॅटरमध्ये आपल्याला अगदी पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त सोड्याचा या ठिकाणी वापर करायचा नाही आहे. सोडा बॅटरमध्ये ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये मी अगदी चमचाभर एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हा सोडा छान आपल्याला पटापट मिक्स करून घ्यायचा आहे. बॅटरमध्ये सोडा मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बॅटर बघू शकता, बॅटर छान असं हलकं झालेलं आहे. सोडा बॅटरमध्ये टाकून घेतल्यानंतर हे बॅटर आपल्याला खूप जास्त वेळ असंच न ठेवता याचे लगेचच आपल्याला आप्पे करायला घ्यायचे आहेत. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती आप्पे पॅन गरम करून घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करत तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी पाव पाव चमचा एवढं तेल मी आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. आप्पे पॅन गरम असल्यामुळे हे तेलसुद्धा लगेच गरम झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार तुम्ही थोडंसं चिमूटभर जिरे आणि मोहरी टाकून घेऊ शकता. नाही टाकलं तरी चालेल, प्लेन आप्पेसुद्धा खायला खूप छान लागतात. एकदा तरी या पद्धतीने आप्पे नक्की बनवून बघा. चला तर मग आता आप्पे पात्रामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊया. तर साधारण एक ते दीड चमचा एवढं बॅटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला आप्पे पात्राच्या कडेने हे बॅटर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मधला जो आप्पे पात्राचा भाग आहे तो लवकर गरम होतो आणि त्यामधील आप्पेसुद्धा लवकर बनवून तयार होतात. तर हे माझं बारा आप्प्यांचं पात्र आहे. तर या पात्रामध्ये माझं बरोबर संपूर्ण बॅटर एकाच वेळी बसलेलं आहे. म्हणजेच घेतलेल्या एका वाटी रव्याच्या प्रमाणामध्ये माझे बरोबर बारा आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळं बॅटर मी या आप्पेपात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला या आप्पे पॅनवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती पाच मिनिटे हे आप्पे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम या ठिकाणी मी मंदच ठेवलेली आहे. मंद आचेवरती छान हे आप्पे आतपर्यंत शिजल्या जातात. तर या ठिकाणी बघा आता पाच मिनिटे झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. तर झाकण काढताबरोबरच तुम्ही या ठिकाणी बघू शकता आप्पे किती छान मस्त फुगलेले आहेत. तर अगदी खूप सुंदर असे हे आप्पे दिसत आहे. चला तर आता हे आप्पे आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे आप्पे छान असे भाजून घ्यायचे आहेत. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे या आप्प्यांना. आणि तेलामध्ये जे जिरे आणि मोहरी आपण टाकून घेतली होती ते जिरे आणि मोहरी सुद्धा आप्प्यांना खूप छान अशी लागल्या गेलेली आहे. त्यामुळे सुद्धा आप्पे खूप सुंदर असे दिसत आहेत. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आप्पे जे आहेत ते अगदी सहजासहजी निघत आहेत. अजिबात आप्पे पॅनला चिटकलेले नाही आहेत. मस्त परफेक्ट असं हे आपलं आप्प्यांचं बॅटर बनवून तयार झालेलं होतं. त्यामुळे आप्पेसुद्धा अगदी परफेक्ट असे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग आता सगळे आप्पे मी छान अशी पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे आप्पे मंद आचेवरती दोन ते तीन मिनिट छान असे भाजून घेऊया. आता आप्पे पलटी करून साधारण दोन मिनिटे मी मंद आचेवरती हे आप्पे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता बघा दोन्ही बाजूनी हे आप्पे जे आहेत ते छान मस्त खरपूस असे भाजून झा-, तयार झालेले आहेत. मस्त गोल गरगरीत आणि छान मस्त टम्म फुगलेले असे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी बंद केलेली आहे. आता हे आप्पे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आप्यांना रंग किती सुंदर आलेला आहे, तसेच आप्यांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि मस्त गोल गरगरीत असे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहे. बऱ्याच वेळा आप्पे चपटे बनतात, पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजिबात हे आप्पे चपटे वगैरे झालेले नाही आहेत. मस्त चटपटीत अशा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर हे गरमागरम आप्पे खायला खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनणारे हे रव्याचे आप्पे नक्की बनवून बघा. अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. या रेसिपीसाठी लागणारं साहित्याचं सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. तर आप्पे फोडल्यानंतर तुम्ही बघू शकता आप्यांना जाडी किती छान आलेली आहे. अगदी मस्त सॉफ्ट असे हे आप्पे बनवून तयार झालेले आहेत आणि वरून छान मस्त कुरकुरीत असे बनवून तयार झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीचे हे मस्त चविष्ट असे आप्पे बनवून तयार होतात. अगदी बघता क्षणी खावे इतके आकर्षक हे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग आजची माझी तुम्हाला ही रव्या आप्प्यांची आणि शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.